नमस्कार मी पंजाब डक हवामान अभ्यासात मुकाम गोगुळी गोगुळे धामणगाव सुरू जिल्हा परभणी मी आहे माझ्या शेतात चेन्नईच्या चे शेतात आहे आणि आज आहे अकरा जानेवारी दोन हजार तेवीस आजपासून तर शेतकऱ्यासाठी अंदाज देतो आहे मागच्या अंदाजामध्ये सांगितलं होतं की राज्यामध्ये सहा सात आठ नऊ दहा दरम्यान राज्यात भाग बदलत पाऊस पडणार तर तसा पाऊस पडला आता परत शेतकऱ्यासाठी अंदाज देत आहे आज आहे अकरा जानेवारीपासून आता म्हणजे उद्या बारा जानेवारी तर बारा जानेवारी दोन हजार चोवीसपासून ते पंधरा दिवस आता हवामान कोरडं राहणार आहे पाऊस काय येणार नाही थंडीची लाट येणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात येतात राज्यात एकंदरीत परिस्थिती बघितली तर राज्यामध्ये काय झालं आता ह्या आठ नऊ दहा तारखेला काही काही भागामध्ये पाऊस पडला आणि का आता पाऊस पडल्याच्यानंतर सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो का आता चण्याचं पीक आहे कोणतं फुलावरलं जे पीक आहे तर आता काय होतंय पाऊस पडल्याच्यानंतर धुई येणार आहे म्हणजे आता उद्याच्याला आज उद्याच्याला बारा जानेवारीला धुके धुरळे येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा आणि तुम्हाला एक सांगू इच्छितो की उद्याच्याला धुई धुके येणार आहे आता पाऊस काय आता उद्यापासून येणार नाही म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा परत एक सांगू इच्छितो की पंधरा दिवस आता हवामान कोरडं राहणार आहे म्हणून हे देखील अंदाज लक्षात घ्यायचा आणि ज्यांच्याकडं हरभराचं पीक आहे त्या शेतकऱ्यांनी काय करायचं फुलावा असताना ट्रेस दे जा, ट्रेस दे फुला ट्रेस द्यायचा ट्रेस दिल्याच्यानंतर काय होतं घाटाची संख्या वाढते फुलामध्ये जास्त पाणी द्यायला जा जमत नाही आणि तुम्हाला एक सांगू इच्छितो धुई आल्याच्यानंतर एक बुरशीनाशकाची आणि एक चांगल्या कीटकनाशकाची फवारणी करून घ्या असं केल्याच्यानंतर तुमच्या हरभऱ्याला देखील उतार आहे पण आता राज्यामध्ये बारा जानेवारीपासून ते पंचवीस जानेवारी पंचवीस जानेवारीपर्यंत हवामान हो कोरडं राहणार आहे पाऊस काही येणार नाही म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा फक्त सोळा सतरा अठराच्या दरम्यान परत एकदा धगाळ वातून राहणार आहे म्हणजे हे देखील अंदाज लक्षात घ्यायचा अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल धन्यवाद